चल बाहेर चल, उठ लवकर.
टेन्शन नसतं का मला सांगता आलं.
टोपली. मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आपण आज चाललोय सॉन्ग लोकेशन बघायला. आणि लोकेशन बघायला कोण कोण चाललोय? मी, केडी दादा.
चला
आणि केडी दादांनी बॅग बिग भरले.
आता ड्रोन बिन आम्हाला तिकडे उडवायचं आहे ना, मग लोकेशन बघायला म्हणजे चाललं झोपलं.
मग
चला लोकेशन बघायला तर नाही
हा चला चला. आणि खाली थांबलेत ब्रो आणि सूर्या, त्यांना घेऊन आता निघूया. तर आलोय लोकेशनला वेशवीला. हे सगळं प्राणी नकली आहेत ना, त्या बकऱ्या आम्हाला वाटल्या नकली आहेत, पण त्या असले आहेत. कान हल्लं त्यांचं.
वाघ.
कसं वाटतंय मग? वाट लावून टाकू.
हिला डालेंगे, हिला डालेंगे पूरा.
पहिला गाणी आईचा यो कोंबरा, तूच कोंबरा वाटतस.
अवतारावर जाऊ नका. अभी बोलो.
निघला ना दम, नुसता धूर. काहीच लोकेशन कसला कडक आहे बघा ना.
साप आहे, सांभाळून.
लोकेशन आहे तरी पण ठीक आहे.
साप आहे, सांभाळून या बाय.
साप आहेत गावात.
तो पाया खाली तो समोर.
यो बघ, यो साप,
कुठं कुठं दिसतं तुला?
ठीक आहे, देतो
यो काय बारका.
धरू का त्याला?
नको पकडू रे.
थोडा ही रहेगा, जाके मंदिर है उधर.
लोकेशन दाखवणारा आमचा केडी दादा आहे.
नाही नाही, आलं तर कामच करायला लागेल.
सगळंच करतो आमचा केडी दादा.
जास्त आहे का अजून?
चला नाही, हा इथं आता पोचलो आम्ही लोकेशनला आणि लोकेशनच शोधतोय.
मल्टी टॅलेंटेड कल्पेश दमडे दादा
म्हणजे ते इथे आपला 20% शूट होणार आहे, बाकी डान्स जाईल 60% तिकडं आणि 40% ॲक्टिंगचा.
बघायला भेटेलच तुम्हाला.
हां, ते गाण्यामध्ये दिसेल. फक्त आता इथे काय काय शूट आणि कशी लोकेशन आहे आताच बघून घ्या, म्हणजे गाण्यात काय शूट केलं ते तुम्हाला समजेल.
पूर्ण 140% काम करणार आहेत आपण.
चला
चला.
आणि आमच्यासोबत दोन साथीदार आहेत, एक पांढरा आणि एक पांढरा आणि काल्या.
मी.
चला वरती येता का? लोकल आहे, लोकल आहे. बघा ऐकतात ब्रो, हे बघ ऐकतात. चला आता आम्ही लोकेशन बऱ्यापैकी बघितलं आहे आणि आपण आता उडवणार आहोत ड्रोन. आणि ड्रोनचे पायलट जाने माने कल्पेश दमडे दादा आता सुर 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 उडवणार राहणार आहे ड्रोन. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त लोकेशन आहे, ग्रीनरी. इथे आपला लिपसिंग पॅच होणार आहे तो आपल्या ब्रोचा, कारण की माझा तर तुम्हाला गाण्यात दिसेलच.
या ड्रोन उडवायला खेळना खेळना खेळायला.
चेन तुटलेले आहेत यार.
तर आपण बघूया आता परिसरात कसं काय आहे, कारण की आम्ही दर लोकेशनला जातो तर ड्रोनचा एक झलक केडी दादा घेतोच.
लोकेशन व्ह्यू करतो आम्ही, बघून घेतो सगळी.
इधर खजाना बिजाना है क्या रखा हुआ?
हाँ,
भाई मामले ने रखा हुआ हमको देंगे तो अच्छा होगा.
हम भी करोड़पति बन जाएंगे.
चला साफ करा जागा. तर आता व्ह्यू बघूया. आता ड्रोनचा आवाज येतोय, ड्रोनचा झालेला आहे घेऊन शूट. तर अमित दादा हे डायरेक्ट करणार आहेत हा सॉन्ग आणि भरपूर काही गोष्टी त्या तुम्हाला नंतर सांगू. हँडसम डायरेक्टर, हँडसम डायरेक्टर आहे आमचा अमित दादा पाटील.
परत लागला <laughs> परत. काय नाही बोलत गाईस, तुम्ही ब्लॉग बघता, तुम्ही सबस्क्राईब नाही करत.
हा,
हां, तुमच्या घरी येऊन आता त्या सबस्क्राईबरचं बटन दाबायला लागेल गाईस. काय असं करताय, आपल्या भावाला थोडा द्या पुढाकार.
आणि अमित दादानी पण ब्लॉगचा चॅनल चालू केलेला आहे, तर तुम्ही नसेल बघितलं तर लवकर जाऊन बघा
हां, तुम्ही नसेल बघितला तर नसेल बघितला, कारण व्हिडिओज नाही टाकले, काय तुम्ही बघाल गाईस.
ना. आतापर्यंत पडेल ना तो यो ब्लॉग बघेसपर्यंत ब्रो, मग तर लगेच जाऊन बघा.
बरोबर आहे, बरोबर. हां बरोबर आहे, पडेल लगेच जाऊन बघा. आपल्या चॅनलचं नाव आहे, काय नाव आहे?
अमित पाटील, अमित पाटीलच आहे ना यार, अमित पाटील.
हां तोच नाव आहे. नाही या चिकण्या पोराचा सॉंग आहे बघा, चिकटून बघ.
आणि याला आलाय टेन्शन,
आता वारा आला ना की याची केस अशी उभी राहतात गोकू सारखी. मी मारू खूप मारू का?
यो कोंबरा आहे आपला, मोरब्याचा कोंबरा आहे आमचा.
तर गाईज थांबा जरा, ड्रोनचा बघू द्या पहिले, दम लागले जरा, एनर्जी आणतो नंतर बोलतो तुमच्याशी.
आता आम्ही सूर्याची हेअरकट करणारच गाई. जेव्हा ड्रोन येईल सूर्याच्या केसात थाराक डायरेक्ट चकोडी.
हवा कसं हवा
चतुर आला चतुर. आणि याच्यातच बसून आता खाली जाऊ चला.
गाईज, काय हवा लागते.
इकडे इकडे सर सांगतो.
काय बोलतो खरं हवा. हा हा लय भारी हवा.
आईने गाडी आणली शूट साठी, साधा काम नाही व्हायचा.
काय ना गाईज, असा अवस्था बघा
कसा होत हा, तुम्हाला वाटतं मजा, कशी आहे मजा, अजून बाकी आहे चल.
लय बेकार. हे तर पहिलंच आहे, अजून पाय वातरायला लागले, थांबा बसू द्या.
तर डायरेक्ट आता आपण आलोय आपल्या गावाच्या मंदिराजवळ, माझ्या गावातला.
हा ना, M1 और M2 को वैसे भी स्टोरी
आणि आम्ही लोकेशन चेंज केली, आता या लोकेशनला चेक करतोय काय काय होईल.
दुसऱ्या लोकेशनला काय काय होईल ते बघतो.
तर इकडे सगळा डान्सचा पॅच आहे जवळजवळ, लिपसिंग पण एक्स्ट्रा घेणार आहोत. आणि आपला आईचा मंदिर आहे, इकडे आम्ही लहानपणी यायचो, पूर्ण जंगल होता, आता पूर्ण बिल्डिंग झालेत. तर मस्तपैकी होणार आहे, कारण की ग्रीनरी झाली सगळी. आणि पहिले जाऊन पाया पडूया.
बदकानो बसतं का?
नको नको बसू का?
हा मोरशील बदक.
ए जंगल सफारी
हे शूटचा लोकेशन बघायला आला का बदकानो केला आलास?
गाईज, ही पण स्टेप घेऊ आपण डान्स मध्ये.
<laughs> बाय बदकानो धावते काय?
बाईला मराठी नाही समजत.
आणि गाईज बघू शकता तुम्ही आपला गावाचा डोंगर आणि ग्रीनरी किती कडक दिसते. आणि इकडेच आपल्याला शूट घ्यायचं आहे. थोडासा पुढे एक सॉन्ग झालाय, तुम्ही बघितलं असेल ऑलरेडी, ते आपला पावसाचा धारा सॉन्ग शूट झालेला आहे. आणि आडवा डोंगर पण मयूर नाईक दादा यांचा इथे आणि थोडासा इकडे पाठ झालाय. तर आता बघूया, थोडासा ॲडव्हेंचरस ब्लॉग असतात आपले.
ए
तर गाईज तुम्हाला मागे माझ्या दिसत असेल हा डोंगर आहे आणि इथे तुम्ही वरती तुम्हाला दिसतंय का नसेल दिसत तर मी असं तुम्हाला नीट दाखवतो. इथे आम्ही लॉकडाऊनमध्ये म्हणजे भर लॉकडाऊन होता तेव्हा आम्ही गावात राहायला आलतो. आम्ही यायचो, साफसफाई करायचो, कारण की तिकडे आपला देवस्थानच आहे. तर तो म्हणजे आमची वेगळी एन्जॉयमेंट होती तेव्हा लॉकडाऊनमध्ये. कसे दिवस गेले बाबा, लय कठीण सगळ्यांचे होते. तर बरं झालं तो टाईम गेला आणि आता आपला टाईम आहे एन्जॉय करायचा, शूट करायचा. तर बघत राहा अजून काय काय ॲडव्हेंचरस होणार आहे. आणि इकडे आम्ही आता बघूया साप बीप दिसतात आम्हाला. मागे साप दिसला एक बारीकसा, फाटली माझी जराशी पण ठीक आहे चालतंय. आणि इथं
इथे याला मोठा साप बघायचा आहे ना,
एक काम करू, इथे जायचं आहे ना का मुकुटा वगैरे लावू. ओके, याला साडी फक्त ती ग्रीन साडी असते ती सोडली, फक्त एखादा टेबल मॅनेज केला, पण बाकी आणला टेबल टाका, जेव्हा कपडा टाकायचा आणि फुला बिला ठेवायची, म्हणजे सामान समजला. जंगलातलंच जेवण टाईप असं करायचं. दोन पोरी, दोन पोरी, इथं दोन पोरी, इथं इथं पोरगा पोरगी, इथं जोडी, तिथं जोडी, तिथं जोडी, तिथं जोडी, पाच म्हणजे
अँगल ही तो आपण ही देखने वाले. ऐसा सी घुमा, पूरा सी घुमा. चलो.
काय गाण्याचं नाव काय? काय लाईन काय?
आय
लगेच तिथं डोंगर दिसला. अरे M1 ला ब्रो.
कैसा लगा ॲडव्हेंचर?
गाईज ऍडव्हेंचर एकदम खतरनाक.
म्हणून
हे पण ऍडव्हेंचर बघून घ्या तुम्ही.
चांगलं कपडे नसताना घालायचं लोकेशन बिकेशनला.
काहीच पण आपल्याकडे असे कपडेच नाहीयेत, तर आहे ते घातले तर तुम्ही बोलाल एकदम गचाल करून आला हा.
<laughs> नाही ही मज बघा, ही आम्हाला बघतय.
यांच्यात जमा झालोय आम्ही आता.
ए ए सगुना, ए बघ की
ओ साहिल, ओ साहिल, चल बाहेर चल, उठ लवकर.
<laughs> बाय मस्त आहे मस्त.
ओ साहिल चल लवकर, चल लवकर.
तर गाईज अँड म्हशीज गेल्या आंघोळीला. आता आम्ही इथून निघतो, पुढच्या लोकेशनला बघतो, नाही तर बघूया आज काय होतंय. हिला काय झालं काय माहिती.
नकरा कर.
हे साईचं नाव घेतलं तर ती जरा.
ती चालली.
अरे उधर से सुका आहे ना. अरे ते हुसकत पाय तुला.
तुला कॉल आले काय? चला तर झालो आता चिकना गाईज. ये ले ब्रो, ऐसा सरळ चालू चालू येणार कधी मग?
रविवारी का मग आपला शनिवारी आहे.
जमाला पडा, जमाला पडा.
गुजरात.
ब्रोला लय मजा येते, एकटाच करत बसलाय. मस्तपैकी काही जेवलो ना, याला बोललो हे मार्केट मध्ये गाडी टाकू नको, बायका येते बोने बिने तो बसतील तेव्हा समजल. यार पट पोरे आहे ह्यो. काय केली सांग याला.
तरी पण तिकडेच टाकली, तरी पण तिकडेच टाकली. बेकार आहे.
काढतो ना भावा गाडी, तू काला टेन्शन घेतो.
आवरे बा,
भेटली का ट्रॉफिक आपल्याला?
जा ब्रो.
ट्रॅफिक नाही लगे लेकिन अभी अटके ना.
आता.
स्कूटी लागाय किसी. थांब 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 थांब.
बायकांचा फेवरेट दीपक सारी, दीपक सारीला या भाऊजी, दीपक सारीला या. ऑफर बिफर आहे का काका? ह्या बायकाच बायका, इकडं पण बायकाच बायका बाबा. तर आता आम्ही स्टुडिओला आलोय आणि स्टुडिओला मोठे ब्लॉगर पारस भाय आणि सोनू भाय
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, शेअर करो.
आणि इकडे आपला भाऊ.
अलेक्स भाव.
तुम्ही काय इथं काय करताय?
आम्ही गाणी बोलतो टाइमपास.
हे पीसी बंद आहे यार, पीसी बंद केला का तुम्ही?
आमचं न्यू सॉन्ग येतोय, आमचं न्यू सॉन्ग येतोय.
आता काही नाही, गाणी नाही आपला.
तर <laughs>
आप्पाचा मार्केट खायचं आता, आप्पाचा मार्केट खायचं आम्हाला.
आपलं फक्त ब्लॉगिंग आहे, गाणी नाही आपलं नाही का.
येतो तुला पियानो?
नाही रे भाई, काय करतो त्याच्या कोणच्यासाठी?
एक अशी काय होतं
आशिषसाठी.
ओ
आशिष उलटा होतो, सॉरी.
<laughs>
समजून घ्या, समजून घ्या.
तर आता ही माणसं आपली इकडं या रूममध्ये होती, अर्धी माणसं हॉलमध्ये आहेत, अर्धी लोलीन आलत.
आपला नवीन गाण्याचं काम चालू आहे,
हा आता नवीन गाणी येणार तुम्हाला जसं सांगितलं.
लवकरच.
मग काय विषय खोल आहे.
खोल आहे.
पृथ्वी गोल है. चलो सब बंद करो.
तू काय लाजत काय?
चलो बंद करो भाई, चलो चलो.
चलो चलो बा. नाश्ता घ्यायला आलतो, एक तास झाला इथं थांबून. पब्लिक बघा बाबा बाबा भूषणला बेकार गर्दी. अरे अर्धा तास थांबलोय, एक तास थांब आता तू पण सँडविच घ्यायला थांबशील ना?
मग काय भाई, आता
पण तू पावभाजी घेतली ना.
थांबायला लागल, जागा कुठे आहे आता?
बेकार गर्दी आहे, लाईट गेलती. खा, मी निघतो.
हा चालेल भाई.
आता आम्ही भाऊंच्या इथं आलोय. सुशांत भाऊ कसे आहेत तुम्ही?
मजेत.
आणि आता आपण भाऊच्या इथं आलोय थोडा आर्ट डायरेक्शनचा सामान घ्यायला. याला नुसता पबजी लागतो. अरे पबजी लवर ब्रो काय काय पलवाचा, काय काय पलवाचा?
काय नाही पलवायचा,
झेंडा बिंडा नेऊ पलून, झेंडा टोपल्या.
काय नाही पलवायचा भाई. सुशांत भाईकडे काय पलवतो यार तू, मग यार.
मग काय
मागून नेऊ.
हा ना.
मागून नेऊ, मागून नेऊ. तर आता आम्ही सांगितलंय, ते भाऊनी पत्रा ब्रोला सांगितलं आणायला, तर तो आज चालला आणायला सामान.
मला टेन्शन नसतं का माहिती, मला सांगता आलं
टोपली
हो चला आई येतो.
कारण की तुम्ही आता ब्लॉग मध्ये घेतलं तर मला
चोरा.
कुठे गेले ब्लॉग मध्ये रिटर्न झालं असतं.
पत्रा ब्रो thank you.
ए बाबा Sanku.
आता केकवल स्टुडिओला आलो. डायरेक्टर बघा टेन्शनमध्ये आहे आणि स्वतः सिंगर अक्षयदादा आलेले आहेत. आणि यो बघा याला वेगळा टेन्शन आहे.
मीटिंग चालू मीटिंग. तुम खेलते रहो मीटिंग मीटिंग करते रहो मीटिंग मीटिंग.
नुसत्या मीटिंग.
मीटिंग पे
चल मीटिंग
आता आमची मीटिंग कसली आहे माहिती आहे का गाईज?
मीटिंग, मीटिंग पे मीटिंग.
हा
का डान्स पॅच कसा, म्हणजे डान्स पॅच तुम्हाला माहिती आहे का कोणी बसवलाय? अक्षय दादानी स्वतः. आणि ती क्लिप तुम्हाला
स्वतः असं तुम्हाला वाटेल पण आम्ही हे काय केलं नाही.
बघायला भेटेलच मला वाटते.
संकुनी कोरिओग्राफी केली, नक्की सांगा कसं वाटतंय, कमेंट करून नक्की सांगा.
अजिबात नाही, ज्यांनी केले त्यांचाच श्रेय आला पाहिजे.
अजिबात नाही.
आणि जर अक्षय दादांनी परमिशन दिली तर तो व्लॉगमध्ये क्लिप येणार.
काय असतं ते
<laughs> आणि मस्तपैकी सामान, आर्ट
डायरेक्टर, ही जिम्मेदारी तुमची.
हा
डायरेक्शनचा सामान घेऊन आलो सुशांत भाऊ, thank you so much.
हा
आणि आता बघूया काय कसं काय डान्स बसते ते बघायला भेटेल.
ना आमचा हिरो बघा पायवरती करून बरं हा
Dance practice आता रात्री तुम्ही बघालच, खूप जोरात होणार आहे.
खूप जोरात.
किती वेळा चुकतो, किती वेळा पडतो, तोडफोड किती होते काय सांगता नाही.
याचा काय करायचा तुंतुना, अक्षरदा
मी आलो थोडे थापरवी आणि काय केलं ना आता टाइमपास
मग ताईकडनं कधी येणार आहेस?
याचा तुंतुना करून ठेवू.
ताईकडनं हे कधी येणार आहे?
तुझा ही ना
ताईकडनं फ्री कधी होशील?
तरी आता संकू आता कसं ऍक्टर झालेला आहे. संकूची ऍक्टिंग बघू शकता तुम्ही, डोळ्यात पाणी येईल तुमच्या. खूप सुंदर ऍक्टिंग करेल यात शंकाच नाही.
ये सोनू वगैरे ते फ्लेवर लेके आए थे.
आणि आमचा हिरो
कशी वाली सांगतो एकदा करून दाखव ना.
ये तो मैंने कहीं देखा है.
अरे
ए ब्रो ये भी वाला है देख.
मी पण प्रॅक्टिस करतोय, पण माझा प्रॅक्टिस करून काय फायदा नाही, कारण की माझी ऍक्टिंग आहे गाईज या गाण्यात.
काम कर, मुकुट येता येता आणशील अक्षयकडची.
हा तसं येऊन फिरू.
तर तुम्ही बघत राहा, माझी ऍक्टिंग काय ती सांगणार नाही. यो ब्लॉग लोकेशन बघायला गेलोय आणि असाच नॉर्मल असेल तर बघूया
येता येता मुकुटला कडची मुकुट घेऊन ये.
तुझी फेरी होणार आहे का उद्या पनवेलला?
आता ऍक्टिंग घेऊ आपण, डान्स अक्षताचा डान्स घेऊ.
ते नाही माझं काय.
तू चाललाय ये चालू कर.
यो पोरींचा आहे ना,
हा
हा असे असे केलं ना लगे असे असे पलातील.
हा त्या जातील फ्रेम आउट.
मग तुम्ही प्रेममध्ये व्हा.
मग बॉयज आले.
हा
हा
नंतर पोरींचा.
गाईज भरपूर प्रॅक्टिस केली, दमलो आणि आता सगळे झोपलेले आहेत आणि मी थोडा PCवर बसलेलो, गाणी ऐकत होतो. तर आता मी पण झोपतो, खूपच लेट झाला आहे. तर कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. अजून भरपूर काय काय दिसेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.